माथेरानमधील रस्ते दुरुस्ती नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिली. पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून माथेरानमध्ये धूळविरहित रस्ते व्हावेत म्हणून क्ले पेव्हरचा पर्याय पुढे आला. विविध स्तरावर मान्यता मिळालेली ही क्ले पेव्हर ब्लॉकची रस्ते दुरुस्ती आता निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. याबाबतीत अश्वपाल संघटना आक्रमक झाली आहे, तर ठेकेदारावर कारवाईची मागणी नगर परिषदेकडे करण्यात आली आहे. पर्यटक आणि पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून माथेरान नगर परिषद एक पाऊल पुढे टाकत शहराच्या मुख्य बाजारपेठेत उडणारी धूळ आणि जमिनीची होणारी धूप यासाठी पेव्हर ब्लॉकचा पर्याय समोर आला होता. मात्र या सिमेंट पेव्हर ब्लॉकला क्ले पेव्हर ब्लॉकचा पर्याय आला. या संदर्भातील पायलट प्रोजेक्ट यशस्वी झाल्याने आता माथेरान गिरिस्थान नगरपालिकेने सुमारे साठ लक्ष इतक्या रकमेची तरतूद करून सेंट्रल हॉटेल ते रिगल हॉटेल, दिवाडकर हॉटेल ते नर्मदा खानावळ आणि स्प्रिंगवूड ते हनीकुंभ बंगलो या रस्त्यांवर क्ले पेव्हरच्या कामांना टेंडरद्वारे मंजुरी दिली. मात्र ही कामे सुरू असतानाच वाहनबंदीचा नियम देखील मोडण्यात आला. आता हे काम निकृष्ट दर्जामुळे चर्चेत आलंय. स्थानिक अश्वपाल संघटना आणि स्वाभिमान संघटनेने या विरोधात आवाज उठवला असून विविध स्तरावर तक्रारी देखील केल्या.
नाका ते सेंट्रल हॉटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड इथे जे के क्ले फेअर ब्लॉक लावण्यात आलेले आहे ते निकृष्ट दर्जाचे असून त्यांचा दर्जा एकदम निकृष्ट आहे आणि आत्ताच त्यांच्यावर सगळीकडे खपल्या उडत आहेत, कुठे कुठे त्यांचे दोन दोन तुकडे झाले आहेत, आजूबाजूचे सगळं त्याचं जे आहे लावलेलं मटेरियल सिमेंट वगैरे ते सगळं पडतं आहे. आणि ह्याचं आम्ही पंधरा तारखेला शिवणला पत्र दिलेलं आहे, पण त्याच्यावरती कोणती कारवाई न करता ठेकेदारावरती परत त्यांनी काहीच कारवाई नाही केली, म्हणून आम्ही काल परत एक पत्र दिले. हे काल आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड ह्याचं काम कालच झालेलं आहे, पण त्या ह्याच्यावरून आमचे दोन घोडे पण पडले. हे आम्ही सगळं त्यांच्या निदर्शनामध्ये आणून दिलेलं होतं, पण त्यांच्यावर कोणती कारवाई नाही झाली. पण आता आमचं असं म्हणणं आहे की हे निकृष्ट दर्जाचं जे काम झालं आहे क्ले फेवर ब्लॉकचं, तर त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. तसं नाही झालं तर मग आम्ही उपोषणाला आंदोलन करून आम्ही उपोषण करणार आहोत.
की स्वाभिमानचा या प्ले फ्लेवर ब्लॉकच्या रस्त्याला ठाम विरोध आहे. निकृष्ट दर्जाचं असं काम या ठिकाणी केलेलं आहे ठेकेदाराने. आपण बघितलं रिगल नाका तसेच ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड याचे प्ला फ्लेवर ब्लॉक आतापासूनच निघायला चालू केलेले आहेत. निकृष्ट असं म्हणजे का का कंत्राटदाराने कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टला धरून काम केलेलं नाही. या ठिकाणी या ठिकाणी अश्वपाल संघटनेने पण या ठिकाणी विरोध केलेला आहे आणि आम्ही तसं काल सिओनला तसं लेटर दिलेलं आहे या संदर्भात. आणि जर का सिओननी जर का त्या ठेकेदाराची बिलं थांबवली नाही किंवा या ठेकेदारावरती योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही अश्वपाल संघटनेसंगती स्वाभिमान संघटनाही या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसेल.
या तक्रारीची दखल घेत नगरसेवकांसह मुख्याधिकारी यांनी या कामांची पाहणी करून संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले.
क्ले पेवरच्या संदर्भात आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि आम्ही आता त्या अनुषंगानं त्रयस्थ लेखापरीक्षण आणि त्याचं लॅब टेस्टला आम्ही पाठवतो आहे. तर त्याच्या आधारे काही गुणवत्ता त्यातून समजेलच आणि त्या आधारे आम्ही आता त्याचं पुढील निर्णय घेतो आहोत. गुणवत्ता जर निकृष्ट दर्जाची असेल तर त्याचं देयक अदा केलं जाणार नाही. त्यामुळं ते आपोआपच त्याचं नगरपालिकेचं कुठलंही नुकसान त्यातून होणार नाही आणि ठेकेदारालाही त्याबाबत त्याचा सूचना देण्यात येतील.
या कामाकडे नगरपरिषदेच्या अभियंत्यांचे झालेले दुर्लक्ष आणि त्यातून झालेले निकृष्ट दर्जाचे काम पाहता माथेरान नगरपालिका ठेकेदारावर कारवाई करणार की राजाश्रय देणार असा प्रश्न आता स्थानिकांमधूनच विचारला जातोय. रायगड माझासाठी श्वेता शिंदे, माथेरान.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.